नमस्कार, आता आपण पाहत आहोत एकादशी महात्म्य हा अध्याय चौदावा. आणि ही आहे कुठली तर ज्येष्ठ शुक्ल पक्षातली एकादशी, म्हणजे ज्येष्ठ महिन्यातली पहिली एकादशी. हिला निर्जला एकादशी असं देखील म्हटलं जातं. आणि या एकादशीला तिचं व्रत महात्म्य ऐकलं, श्रवण केलं तर तुम्हाला सूर्यग्रहणामध्ये कुरुक्षेत्री श्राद्ध केल्याचे पुण्य प्राप्त होते आणि स्वर्गप्राप्ती देखील होतेच. तसेच अक्षय फळ मिळते ह्याचंच. आणि याच्या नावामध्येच आहे निर्जला, म्हणजे एक दिवस पाणी न पिता निर्जला म्हणजे जला वाचून जर केला तर तुम्हाला एकच उपवास केला तरी तो ह्या सगळ्या गोष्टीसाठी लागू होतो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पर्वताप्रमाणे पातक करणे वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्यासी भक्ती ते पतित अभक्त हरिसी न भजत दैवहत. अनंत वाचाळ बरळती बरळ त्या कैचा दयाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निदान सर्वाघटी पूर्ण एक नांदे. संताच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती येणे पंथे. रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा आत्मा तो शिवाचा राम जप. एकतत्व नाम साधिती साधन द्वैताचे बंधन न बाधीजे. नामामृत गोडी वैष्णवा लादली योगिया साधली जीवन कळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला उद्धवा लादला कृष्णदाता. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ सर्वत्र दुर्लभ विरळा जाणे. म्हणजे ज्ञानदेवांनी पण नाम घ्या, नामाचं महत्त्व सांगितलेलं आहे. श्री गणेशाय नमः. युधिष्ठिर अनुज भीमसेन त्याते एकदा पडला प्रश्न. तदी करण्या शंका निरसन व्यासमुनी ते भेटला. आदराने चरण वंदिले क्षेमकुशल विचारले. मग अनुज्ञा घेऊनी भले केले निवेदन मनोगत. म्हणाला हे कपिश्रेष्ठा पितामहा बुद्धिवंता आली आस्था धरुणी चित्ता तरी करावा उपदेश. हे ऋषीश्रेष्ठा, युधिष्ठिर कुंती आणि द्रौपदी अर्जुन नकुल सहदेवादी हे एकादशीस कधी नाही सेवता अन्ना ते. उपोषण करतात सर्वजण मलाही सांगतात समजावून. हे बलशाली भीमसेन तूही करावा उपवास. व्यासदेवा मग मीही देतो उत्तर लवलाही मज सहन होत नाही भूक तुम्ही जाणता. हे तपस्वी सुव्रता हीच असे मम व्यथा तुम्हासारखा जाणता आहे म्हणून आलो मी. दाने देईन विधिपूर्वक पूजन केशवा मनपूर्वक परी उपोषण तेच एक नच घडेल माझ्याने. म्हणून उपवास केल्याशिवाय एकादशी फळ मिळेल काय? असल्यास एखादा योग्य पर्याय तोही सांगा मज लागी.
व्यास म्हणाले तयाप्रत, स्वर्ग इष्ट नरक अनिष्ट असे जर का तुजसी वाटत उपोषणा ते करावे. तेव्हा भीमसेन काय म्हणाला, देवा सांगतो सत्य तुम्हाला, एक वेळ जेवून देखील मजला राहवत नाही खरोखर. पितामह मम जठरात वृक अग्नी सदा प्रज्वलित, अन्नग्रहण यथास्थित घडता किंचित तो क्षमतो. ऐसे असता मजकडून कैसे होईल उपोषण, तरी वर्षातून एक दिन करीन प्रयत्ने उपवास. जेणे मिळेल श्रेयसाचे समस्त एकादशी उपोषणाचे, असो एखादे महत्वाचे व्रत सांगा मजलागी. आपल्या वचनी विसंबून करीन आदरे त्याचे आचरण, तरी निश्चयाने ठरवून सांगा मजसी दिवस तो. व्यास म्हणाले तयाप्रती, तू जाणशी मनुस्मृती, वैदिक धर्माची महती तीही आहे तुझलागी. तो धर्म कलियुगात आचरणे शक्य नाहीत, परी त्यावरही निश्चित अन्य पर्याय जाणवावे. तर अल्पाय अल्पायासे अल्प खर्चात होईल शक्य जनाप्रत, कल्याणास्तव ते समस्त पुराणानुसार सांगतो. यानुसार मासातील एकादशास श्रद्धेने करावा उपवास, तेने नराचा हमखास नरकवास तो चुकतो. ऐकून ते व्यासवचन महाबाहू भीमसेन अश्वत्थ पर्णासमान थरथर कापू लागला. भयभीत होऊनी मानसी वदला पितामह व्यासासी, कृपया मार्ग दावा मजसी, काय करावे न कळे. देह असूनी बलयुक्त उपोषणाचे नाही सामर्थ्य, तरी एकच एकादशी व्रत सांगा महान फलदायी. तै तयाचे सात्वन करीत व्यास म्हणाले हो निश्चित, एक पर्याय असे उचित तोच सांगतो तुझ लागी. ज्येष्ठ मासी शुक्ल पक्षात सूर्य असता वृषभस्थ अथवा मिथुन राशीत एकादशी येते पा. या दिनी वर्ज्य जलग्रहण करावे आदरे उपोषण, प्रयत्नपूर्वक व्रताचरण व्हावे पूर्ण श्रद्धेने. स्नान आचमनापुरता उदक उपयोग जाण श्रेष्ठा, अन्यथा किंचितही जल घेता व्रतभंग तो होतसे. म्हणून व्रतस्थे एकादशी दिनी आरंभी प्रातःकालापासून सूर्योदयापर्यंत अन्य दिनी जलप्राशन करू नये. हाच एकची नियम येथ वृकोदरा तू घे ध्यानात. अल्पायासे महत्फल प्रया प्राप्त द्वादश एकादशांचे. अन्य दिनी द्वादशीस उठून प्राप्त समयास करुनिया स्नानास सुचिरभूत व्हावे पा. तदनंतर विप्राचे सन्मानून द्यावे जल सुवर्णदान, मन इंद्रिये स्वाधीन ठेवून भोजन करावे त्यासवे. अशा प्रकारे व्रत करावे, अपार पुण्यासी प्राप्त व्हावे. त्याविषयीचे ऐकावे विवेचन तुझ सांगतो.
ज्येष्ठ शुक्ल एकादशीचे उद्यापनासह व्रतसाचे आचरिता चोवीस एकादशाचे फळ मिळते त्या नरास. हे पूर्ण सत्यवचन कारण सदर गुह्य कथन मजसी केले असे जाण चक्रधारी भगवंते. आता तिथीची विशेष महती तीही सांगतो तुझ प्रती हिच्या आचरणे पुण्यप्राप्ती समस्त तीर्थदानाची. भीमसेना एक संवत्सा संवत्सरात प्रतिमासी दोन्ही पक्षात ज्या एकादशा येतात त्या सर्वही फलदायी. कोणी धनधान्य देती, कोणी आयुरारोग्य वाढविती, कोणी पुण्यकारक ती, कोणी संतती देते पा. या समस्त एकादशांचे फळव्रत उपोषणाचे एकत्रित प्राप्त साचे एका निर्जल उपवासे. हे नरव्याघ्रा भीमसेना थोर महिमा घेई ध्याना याविषयी पा तुझ्या मना किंतु नसावा किंचित. जो आचरितो हे व्रत त्याचे भवपाश तुटतात अंतकाळी अतिसुखात जातो नर तो वैकुंठी. त्या समयी विक्राळ देहाचे काळ्या पिंगट वर्णाचे दंडपाशधारी दूत यमाचे नच पडतात दृष्टीस. त्याऐवजी परमशांत शंखचक्रधारी विष्णुदूत आदरे घेऊन जातात वैष्णवलोकी त्या नरा. याचसाठी प्रयत्नपूर्वक करावे लागेल निर्जल उपोषण. उत्तम धेनू देता दान होतो निष्पाप मनुष्य तो. व्यासवाक्य श्रवण केले तेने भीमाचे हृदय भरले आदराने चरण धरले महर्षींचे ते धवा. एकदा युधिष्ठिराचा छोटा भाऊ भीमसेन, त्याला एक प्रश्न पडला, म्हणून त्याचा शंका निरसन करण्यासाठी तो व्यासमुनींना भेटला. आदराने ऋषींचं चरण वंदन केलं आणि म्हटला की हे ऋषीश्रेष्ठा, बुद्धिवंता. आता व्यासच मूळ त्यांच्या मुळाचे उगम आहेत ना, व्यासांपासूनच ते भीमाचे वडील आणि तिघजण भाऊ युधी युधी विदुर, धृतराष्ट्र आणि पंडून त्यांच्यापासून ही मुलं पुढं. तर त्यांच्याकडे गेला विचारायला, म्हणजे ते त्याचे भीमाचे आजोबाच लागले हो. तिकडे विचारायला गेला की म्हणे एकादशी दिवशी युधिष्ठिर, कुंती आणि सगळे अर्जुन म्हणजे सगळे पांडव आणि द्रौपदी सगळेजण एकादशीचं व्रत करतात, पण मला काय ते जमत नाही. ती लोकं काय अन्न पाणी खात नाही, पण मला मात्र पोटामध्ये एवढी भूक असते की मला काही हे जमत नाही. तर मी आता काय करू? मला असं एखादं व्रत सांगा, एखादी गोष्ट सांगा. माझी भूक तर तुम्हाला माहितीच आहे. मग हे तपस्वी सुव्रता म्हणजे ही माझी व्यथा आहे, तुमच्यासारखा जाणता माणूस आहे म्हणून मी तुम्हाला विचारायला आलो. मी विधीपूर्वक दानं देईन, केशवाची म्हणजे कृष्णाची पूजा करीन, पण उपोषण काही माझ्याच्याने घडत नाही. आणि उपवास केल्याशिवाय एकादशीचं फळ मिळेल का? असं काही असेल तर मला सांगा. व्यास म्हणाले, स्वर्ग इष्ट की नरक अनिष्ट हे जर तुला वाटतंय का की स्वर्ग चांगला की नरक चांगला, स्वर्ग इष्ट नरक अनिष्ट, हे जर तुला वाटत असेल तर तुला उपोषण करावंच लागेल. म्हणजे नरक वाईट आहे आणि स्वर्ग चांगला आहे हे जर तुला मान्य असेल तर तुला उपोषण करावंच लागेल. तर भीम म्हणाला, तुम्हाला तर माहिती आहे माझ्या पोटामध्ये वृक्क अग्नी सदा प्रज्वलित असतो. वृक्क म्हणजे लांडग्याला वृक्क म्हणतात आणि त्याची जशी भूक असते तसा हा सदैव अग्नी माझ्या पोटात असतो. जेव्हा मी व्यवस्थित जेवण खातो तेव्हा थोडा वेळ मला आराम मिळतो. त्यामुळं असं काय मला उपोषण जमणारच नाही, पण वर्षातून एखाद दिवस मी मात्र ते उपोषण करण्याचा प्रयत्न करेन. असं एखादं व्रत असेल ते मला सांगा. मी तुमच्या वचनावरती विश्वास ठेवून अति आदरानं मी ते व्रत करेन. व्यास म्हणाले, तू मनुस्मृती जाणतोस, वैदिक धर्माची तुलाही माहिती आहे, तर तो धर्म कलियुगामध्ये आचरणं शक्य नाही. आत्ताचा धर्म होणारच नाही लोकांच्याने. म्हणून अन्य पर्याय आहेत की जे कमी खर्चामध्ये भरपूर, अल्पमोली बहुगुणी तसं आहे ते. अल्पसायास आहे, कमी खर्च आहे, पण त्याचं पुण्य जास्त आहे. तसं लोकांच्या कल्याणास्तवच मी तुला हे व्रत सांगत आहे. त्यानुसार मासामध्ये दोन एकादशा येतात, मग त्या कशा झाल्या, चोवीस एकादशा झाल्या. ह्याचा आपण श्रद्धेने उपास करतात सगळेजण, तर त्याचा नराचा हम हमखास हे चुकतो, काय नरकवास चुकतो. परंतु अशी जी एकादशी आहे, नाही हे ऐकलं फक्त की या हमखास नरकवास आहे तो चुकतो. तर भीमसेन थरथर कापूस लागला, पिंपळाची पानं सळसळतात तसा, आणि म्हटला, पितामह काहीतरी मार्ग दाखवा, मला काही एवढ्या एकादशा करणं शक्य नाही. माझा देह बलयुक्त आहे पण मला उपोषणाचं सामर्थ्य नाही. मग ते म्हटले, अरे थांब, तुला पर्याय मी सांगतो, जरासं तू धीर धर. आणि मग काय आहे हा पर्याय, तर ज्येष्ठ मासामध्ये शुक्ल पक्षामध्ये सूर्य वृषभ किंवा मिथुन ह्या राशीमध्ये असताना जी एकादशी येते तिला निर्जला एकादशी म्हटलं जातं. आणि ह्या एकादशीला काय जलसुद्धा घ्यायचं नाही, पाणीसुद्धा प्यायचं नाही त्या दिवशी, एवढा कडक उपवास करायचा. फक्त स्नान करण्यापुरतं आणि आचमन करतात, संध्या करताना तीन चमचे हातावर घेऊन आचमन करतात, तेवढंच पाणी प्यायचं, बाकी पाणी पिलंच तर तुझं व्रत मोडलेलं आहे. म्हणून प्रातःकाळी इतर दुसऱ्या दिवशी पण, इतर दिनी म्हणजे काय, अन्य दिनी म्हणजे दुसऱ्या दिवशी पण प्रातःकाळ झाल्यापासून सूर्योदयापर्यंत देखील तू पाणी प्यायचं नाहीस, असा तो व्रताचा ह्या नियम आहे. तर हे वृक्कोदरा, त्याला वृकोदराच म्हणायचे कारण त्याचा अग्नी कायम प्रज्वलित असायचा. तर हे अल्पसायासात महाफळ मिळणारं बारा एकादशांचं पुण्य मिळणारं हे फळ आहे. बारा काय बारा दोन्ही चोवीस एकादशांचं फळ आहे याच्यामध्ये. तर मग बघ कुणी काय करतं विप्राला म्हणजे कसं करायचं, सकाळी प्रातःकाळी उठायचं, स्नान करायचं, सुशोभित व्हायचं, कुठल्या तरी ब्राह्मणाला पाणी द्यायचं, शक्य असेल तुम्हाला तर सुवर्णदान द्यायचं, मन इंद्रिय सगळी स्वतःच्या स्वाधीन ठेवायची, भोजन करायचं. आदल्या दिवशीची गोष्ट नाही, दुसऱ्या दिवशीची गोष्ट आहे.
जेव्हा आपण पारणं फेडणार ना त्याचं ह्याचं एकादशीचा उपवास सोडणार तेव्हा हे आहे की ब्राह्मण भोजन घालायचं आणि त्यांच्या समवेत तू पण भोजन करायचं आनंदाने. असं हे ज्येष्ठ शुक्ल एकादशीचं व्रत आहे की याला चोवीस एकादशाचं फळ तुला मिळतं. कारण ह्या व्रताचं गुह्यकथन मला चक्रधारी भगवंताने म्हणजे विष्णूने किंवा श्रीकृष्णाने केव्हा सांगितलं होतं आणि मी हे तुला आता सांगत आहे. आता या तिथीची विशेष महती काय आहे ती पण मी तुला सांगतो की वर्षभराचा एकच उपवास असतो ना, तर दर महिना दोन्ही पक्षात दोन एकादशा येतात, त्या सर्वही फलदायी आहेत. सगळ्याच एकादशीला काही ना काही पुण्यप्राप्ती असते. या सगळ्याच एकादशा पुण्यफलदायी आहेत. कुठल्या एकादशीच्या व्रतानं धनधान्य मिळतं, कोणाच्या एकादशीच्या व्रताने आयुर आरोग्य मिळतं चांगलं, बल शरीर बलवान राहतं, कोण कोणती एकादशी तुम्हाला संततीचं फळ देते. पण या सगळ्याचं एकत्रित फळ तुम्हाला जर तुम्ही निर्जला एकादशी एक केली तर तुम्हाला हे मिळणार आहे. हे नरव्याघ्रा म्हणजे कसा धिप्पाड होता तो, पुरुषातल्या वाघा थोडक्यात. हे नरव्याघ्रा भीमसेना, तर ह्याचा महिमा तू लक्षामध्ये घे आणि हे एक तरी वर्षातून एकदा तर तू कर. असं व्रत केलं तर त्याचे भवपाश तुटतात आणि अंतकाळी तो मनुष्य वैकुंठाला जातो. मरण तर आहेच प्रत्येकाला, पण एरवी तुम्ही मराल तेव्हा तुम्हाला यमाचे दूत येतात, काळे कबिन्न पिंगट वर्णाचे, हातात दंड पाश घेतलेले, तुमच्या गळ्यात फास अडकून तुम्हाला ओढत ओढत नेणारे असे असतात. पण ह्या व्रताने शंखचक्र हातात घेतलेले विष्णूचे दूत येतात आणि ते आदराने तुम्हाला विमाने बैसून वैकुंठ लोकाला घेऊन जातात. त्यासाठीच मी ह्या व्रताचं तुला माहिती देत आहे. त्यानुसार तू किमान हे वर्षातून एकदा तरी उपोषण करत जा, असं व्यासाने सांगितलं. मग ते भीमसेनाने आपले ऋषी आपले आजोबांवरती विश्वास ठेवला आणि हे व्रत त्याने पा सगळ्या पांडवांनी मिळून हे व्रत केलेलं आहे. वास व्यासवाक्य श्रवण केले, तेने भीमाचे हृदय भरले, आदराने चरण धरले महर्षींचे ते दवा. मग ऋषीवचनी विसंबून समस्त पांडवांनी मिळून केले पुढती उपोषण त्या पवित्र तिथीसी. वृकोदराने व्रत केले, त्याचे सर्वांना कौतुक वाटले, निर्जलेस म्हणू लागले भीमसेनी एकादशी. तिला भीमसेनी एकादशी पण नाव पडलं त्यामुळं. पुढील काळात हीच तिथी झाली प्रसिद्ध याच नावे ती. आता भीमसेनाची स्थिती वर्णन करून सांगतो. बंधू समवेत वृकोदराने व्रत केले आदराने, परी दोन प्रहरी क्षुधा तृषेने आणि व्याकुळ झाला. तृतीय प्रहरी दुःख दारुण सहन होईना उपोषण, तदी गंगेत प्रवेश करून पडून राहिला जलात.
बराच वेळ आंघोळ केली तेणे किंचित हुशारी आली. कशीबशी रात्र काढली मत्प्रयासे तेदवा. ज्येष्ठ शुक्ल एकादशीस जरी पडले सायास तरी मानुनी ऋषिवचनास व्रत केले निश्चये. भीमाने या तिथीस केले दोनदा स्नानास त्या स्मरणार्थे तृतीय प्रहरास स्नान करावे सद्भावे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी दिनी प्राप्त समयी लवकर उठुनी शौचादिक कर्मे करुनी व्हावे प्रथम शुचिर्भूत. मग संकल्प करावा मनी म्हणे देवा आज हरिदिनी निर्जल उपवास करुनी पारणे करीन उदयिक. तदनंतर व्हावे पापशमन यास्तव इंद्रिय संयम करून श्रद्धेने पूर्ण व्रतस्थ राहून भावे भजावा श्रीहरी. जेणे स्त्रियांचे वा पुरुषांचे महापर्वत जरी पापाचे तेही व्रत प्रभावेसाचे भस्मसात होती पा. या दिनी जो सामर्थ्यहीन देऊ न शकेल दे धेनुदान त्याने घट वस्त्रवेष्टित करून सुवर्णासह द्यावा तो. या एकादशीच साचा जलवर्जित उपवासाचा नियम असेल ज्या नराचा तो महान पुण्यवान. कारण या दिनी प्रत्येक प्रहरास कोटी सुवर्णदानासमखास पुण्य लाभते त्या नरास महिमा असे या परी. या पावन तिथीस दान जप होम केल्यास कृष्ण वचन त्या भाविकास या पावन तिथीस दान जप होम केल्यास कृष्ण वचन त्या भाविकास अक्षय पुण्य लाभते. उपोषण करता भक्तिपूर्वक प्राप्त वैष्णव पद अलौकिक असे असता नियमानेक कासया आचरावे ते. या एकादशी निमित्ते द्वादशीस देता सुवर्ण अन्नदानास ते दान त्या दात्यास होते अखंड फलदायी. या दिनी जो अन्न खातो तो पाप भक्षण करीतो इहलोकी अधम होतो पावतो अति दुर्गती. परंतु जे नरश्रेष्ठ शुद्ध भावे हे करती व्रत आचरुनी दाने देतात त्याते मिळते मोक्षपद. गुरुद्वेषी ब्रह्महत्यारा चोर मद्यपी खोटे बोलणारा अशा पातकी अधमनरा नरक यातना भयंकर. पण त्यानेही श्रद्धा ठेवून केले निर्जला व्रत पावन तोही निष्पाप होऊन पावतो परमदिव्यपदा. श्रेष्ठ शुक्ल एकादशीचा ज्येष्ठ शुक्ल एकादशीचा महिमा या परिश्रेष्ठ साचा म्हणून या दिनी करावयाचा विशेष आचार सांगतो. या दिनी व्रतस्थ व्यक्तींनी इंद्रिय समूहाते आवरुनी जलाशायी नारायणाते पूजुनी करावे निर्जल उपोषण. धेनू अथवा घृताचे दान विधिवत द्यावे साचे प्रयत्नपूर्वक ब्राह्मणाचे घ्यावे आशीर्वादही. यास्तव द्रव्य दक्षिणा देऊनी आणि नाना मिष्टान्ने अर्पुनी विप्रगणाते देव मानुनी करावे आदरे संतुष्ट. कारण भूदेव तृप्त होता श्रीहरी जो मोक्षदाता तोही संतोष पाहुनी चित्ता करतो अक्षय कल्याण.
ऐसे महात्म्य जाणूनही जो व्रता ते करीत नाही, त्यातेच चाड नुरली काही, आत्मद्रोही समाज समजावा. तो नर अंध मूढमती दुराचारी दुष्टाती, पापबुद्धीच त्याच्या चित्ती निःसंशय हे जाणावे. परंतु जे भाग्यवान भगवंतावर श्रद्धा ठेवून करतात उपोषण जागरण, ते नरश्रेष्ठ जाणावे. कारण असे निग्रही पुण्यवंत शांतचित्त भगवत भक्त कुल उत्कर्षही साधतात उत्तम व्रताचरणे या. पूर्वेस जरी शतसंकेत पूर्वज जरी शतसंकेत त्यांनाही ते उद्धरतात, नेतात आपल्या समवेत पावन विष्णू लोकाप्रती. तिथी असे ही पुण्यवर्धिनी म्हणून द्वादशेस पारणे करुणी द्यावी वस्त्रे अन्न पाणी शय्या आसन कमंडलू. जो मनुष्य या दिवशी पादत्राणे देतो विप्रासी, तो जातो स्वर्गलोकासी सुवर्णयानी बैसुनिया. ज्येष्ठ शुद्ध एकादशी कथा तिचे श्रेष्ठत्व सांगतो आता, भक्तीने श्रवण पठन करता श्रोता वक्ता उद्धरती. सूर्यग्रहणात कुरुक्षेत्री श्राद्धकर्मे जी फलप्राप्ती, तितकेच पुण्य नराप्रती मिळते कथा श्रवणे या. तिथी असे ही अलौकिक परम पावक पुण्यश्लोक आचरणे महान सुख हरिकृपेने लाभते. इति श्री भारत पाद्योरुक्त ज्येष्ठ शुक्ल एकादशा निर्जला नाम्न्या महात्म्य संपूर्णं. श्रीकृष्णार्पणमस्तु. शेवटी आपल्या आजोबांच्या वचनावर विसंबून भीमानं आणि सर्व पांडवांनी ती निर्जला एकादशी केली. भीमानं केली म्हणून सर्वांना कौतुक वाटलं तिचं. आणि पुढं ती याच नावाने प्रसिद्ध झाली, जिला भीमसेनी एकादशी असं देखील म्हटलं जातं. आता भीमाची परिस्थिती काय झाली बघा. पहिलं त्याला दोन प्रहरी अशी भयंकर भूक लागली, फार व्याकुळ झाला. तृतीय प्रहरात तर दारुण दुःख झालं, त्याला सहन होईना उपोषण. करायचं काय म्हणा गंगेत प्रवेश केला आणि गंगेमध्येच पडून राहिला. बराच वेळ आंघोळ केल्यावर त्याला हुशारी वाटली आणि मग कशीबशी ती रात्र काढली मोठ्या प्रयासानं. आणि ज्येष्ठ शुक्ल एकादशीला जरी पडले सायास तरी ऋषीवचनाला मानून ते व्रत त्याने निश्चयाने केलं. आणि या तिथीला भीमाने दोनदा स्नान केलं. त्याच्या स्मरणार्थ आपण म्हणजे पद्धत आहे तृतीय प्रहरास पुन्हा एकदा स्नान करण्याची निर्जला एकादशी दिवशीची पद्धत आहे. ज्येष्ठ शुक्ल एकादशी दिनी प्रातःसमयी लवकर उठावं. ह्याच निर्जला एकादशीला किंवा भीमसेनी एकादशीला पहाटं लवकर उठावं, आपली सगळी सकाळची कर्म आटोपावी, शुचिर्भूत होऊन स्नान करावं. मग मनात संकल्प करावा की देवा, आज हरिदिनी एकादशी आहे, तर मी निर्जळी उपवास करून तुझं पारणं उद्या मी करीन, माझं पाप सगळं शमून जाऊ दे आणि मला तो उपवास करण्याची शक्ती पण दे. मग आपले सगळे इंद्रिय कंट्रोल करावे. इंद्रिय म्हणजे काय, त्यात भूकसुद्धा आली, पोटाचं पण आहे, भूक लागली तर ते कंट्रोल करा सगळं, मग संयम करा. मग श्रद्धेनं पूर्ण व्रतस्थ राहा आणि हरीचं सतत भजन करीत राहा. तर पुरुषांचे स्त्रियांचे कोणाच्याही पापाचे पर्वत असतील ते जळून इथं भस्मसात होतात.
ज्याला गाय देणं शक्य नाही त्यानं एक घड घडा कपड्यानं वस्त्राने बांधायचा. आता सुवर्णाचं म्हणजे काय, तेव्हा सोनं एक ग्रॅमचं दिलं, एक पान जरी दिलं हलकं, त्याला गुंजा म्हणायचं तेव्हा वन मिली तरी चालतं, ते सुवर्णदानचं आहे शेवटी. तर मग ते द्या, जे शक्य होईल ते द्या. आणि जलवर्जित म्हणजे जल अन्न न घेता हा उपास करा. हा नियम करणारा व्यक्ती हा महान पुण्यवान आहे, कारण त्या दिवशी प्रत्येक प्रहराला तुम्ही कोटी सुवर्णदान केल्याचं पुण्य चालू असतंय, ते तुम्हाला मिळत राहतंय. दान जप होम केल्यास कृष्णाचं असं वचन आहे की त्या भाविकाला अक्षय पुण्य लाभेल. उपोषण करा भक्तिपूर्वक, त्याला वैष्णव पद प्राप्त होईल. असं असताना एवढं चांगलं सोपं व्रत कशाला बाकीच्या ठिकाणी शोधत बसायचे. बरं, द्वादशीला मग काय आहे, अन्नदान करा, सुवर्णदान करा, पात्रदान करा, काही त्यातलं तुम्ही दान करा जे तुम्हाला शक्य आहे, तुमच्याकडे जे आहे ते दान करा, पण तुम्ही काहीतरी द्यायला शिका. द्यायला शिकलात तरच फक्त काही लोक फक्त घेती असतात. मग ते म्हणले ना, देता देता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे, तसं देण्याची भावना पण असावी. आता इथं पापं कुठले कुठले आहेत, गुरुचा द्वेष करणारा, ब्राह्मणाची हत्या केलेला, चोरटा, खोटारडा, दारुडा, असे अनेक पापं करणाऱ्या माणसांच्या नशिबाला खरं तर अनेक भयंकर नरक यातना असतात. पण त्यांनी पण श्रद्धेनं हे व्रत केलं तर तुम्हाला त्या पापातून तुम्ही मुक्त होता. आता मी मगाशीच सांगितलंय की पापातनं मुक्त व्हायचं म्हणजे आधी करा काय वाटेल ते, मग एकादशी करा असं नाही चालत. कारण त्या एकादशीचं व्रत करेपर्यंत तुमच्या वाट्याला जी काही मधल्या गोष्टी येणार आहेत त्या पण तुम्ही विसरू नका. मग एका त्या दिवशी व्रतस्थ राहा. गाय देणं शक्य नाही तर तूप द्या, तुपाचा घडा द्या, प्रयत्नपूर्वक त्या दिवशी ब्राह्मणांचे आशीर्वाद घ्या. आणि मग द्वादशीला नाना मिष्टान्न बनवून देवी प्रगणाला देव मानून त्यांची पण पूजा करा, त्यांना पण तुम्ही जेवण घाला, तुम्ही पण त्यांच्या समवेत जेवा. ते संतोष पावले तर श्रीहरी संतोष पावेल आणि तुम्हाला त्या व्रताचं फळ नक्कीच मिळणार आहे. जो हे व्रत करत करतच नाही तो आत्मद्रोही समजायचा, म्हणजे माहिती असून पण करत नाही तर तो अंध मूढमती मूर्ख आहे, दुराचारी दुष्ट असा पापबुद्धीच आहे त्याच्या चित्तात, म्हणून त्याला कुठलं काही करण्याची इच्छाच होत नाही. पण जे लोक भाग्यवान असतात ते भगवंतावरती श्रद्धा ठेवतात, उपोषण जागरण करतात, त्यांच्या ज्यांना शक्य असेल ते दान करतात आणि अशी भगवंताची भक्ती होते, त्यांच्या कुलाचाही उत्कर्ष होतो. आणि त्यांच्यासमोर अगदी शंभर संख्येत जरी पूर्वज असले पहिले पापात पडलेले नरकातले, त्या पूर्वजांना घेऊन ते उद्धरतात, त्यांना घेऊन ते आपल्या समवेत विष्णू लोकाला जातात. म्हणून द्वादशीला पण पारणं करायचं, अन्न वस्त्र पाणी दान द्यायचं, शय्या द्या, आसन द्या, छत्री द्या, कमंडलू द्या, पादत्राणीमय चपल्या द्या, काय दान देता येईल ते द्या. आणि मग स्वर्गलोकात सुवर्णाच्या यानात बसून तुम्ही जा.
भक्तीने श्रवण पठण जरी केलं तरी तुमचा उद्धार आहे. सूर्यग्रहणात कुरुक्षेत्री जी श्राद्धकर्मे करतात त्याचं जेवढं फळ आहे तितकंच फळ याचं आहे. आता काही लोक व्रत करतात पण त्याचं उद्यापन करतच राहत, म्हणजे आपलं आपलं घरच्या घरीच व्रत करायचं. घरच्या घरी सत्यनारायण करणारी पण माणसं आहेत. दर पौर्णिमेला आम्ही घरच्या घरीच केला. भटजी मिळत नाही घरच्या घरी करा, पण त्याचं जे काय दानदक्षिणा आहे ती तर देवळात नेऊन द्या, भटजीला द्या, असं काहीतरी करा, नाहीतर त्याचं पुण्यप्राप्त तुम्हाला पारणं केल्याशिवाय होतच नाही. अशा रीतीने इथे हा अध्याय संपलेला आहे. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. मुखं करोति वाचालं पंगुलं लंघयते गिरि यत्कृपातमहं वंदे परमानंदमाधवम्. आकाशपतिततो यथा गच्छति सागरा सर्वदेव नमस्कारं केशवं प्रतिगच्छति. बोला गोपाल कृष्ण महाराज की जय. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय. ज्ञानेश्वर माऊली की जय. जगद्गुरु तुकाराम की जय.